नमस्कार मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण ही कादंबरी वाचतोय. आपण अजूनही माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला विनंती असेल, आपण माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या कादंबरीच्या वाचनाचा, श्रवणाचा आनंद घ्या. चला तर आज वाचूयात भाग 25वा. महाराजाच्या आज्ञेनुसार एक योजनभर भूमीवर द्यूतशालेची उभारणी करण्यात आली. द्यूतशाळेसाठी मालव देशातून स्फटिक शुभ्र संगमरवर मागवण्यात आला. द्यूतशाळा स्फटिक शुभ्र संगमरवरात बांधली जाणार होती, म्हणून आतापासून तिचं तोरण स्फटिका असं नामकरणही करण्यात आलं होतं. विदुर मात्र धृतराष्ट्राच्या कानी कपाळी ओरडत होता, हात जोडून विनवण्या करत होता. भीष्म, द्रोण यांनीही सांगून पाहिलं, परंतु धृतराष्ट्रानं ते सारं एका कानानं ऐकून दुसऱ्या कानानं सोडून दिलं. विदुराचं म्हणणं त्याला पटत नव्हतं असं नाही, परंतु मुलापुढे त्याचा नाईलाज झाला होता. उलट पांडवांना बोलावून आणायची जबाबदारी त्यानं विदुरावरच सोपवली. एवढं सगळं झालं तरी दुर्योधनाचा सखा कर्ण याला काहीच माहीत नव्हतं. खुद्द दुःशासनही या सर्व कारस्थानापासूनच अनभिज्ञ होता. कर्णाला दुर्योधनाचा तो विचार मुळीच पसंत पडला नाही. तो म्हणाला, राजन, शत्रूला दुतात जिंकण्यापेक्षा युद्धभूमीवर जिंकणं अधिक क्षत्रिय योचित आहे. परंतु दुर्योधनानं त्याचं म्हणणं हसण्यावारी नेऊन त्या सर्व योजनेचं श्रेय शकुनीला देऊन टाकलं. पाहता पाहता तोरण स्फटिका द्यूतशालेची उभारणी पूर्ण झाली. थोड्याच दिवसात पांडवांना बोलावून आणण्याची जबाबदारी अंगावर घेऊन महामंत्री विदुर इंद्रप्रस्थाला रवाना झाले. कुरुसभेतील मित्र राजांना आणि नगरीतील सामंतांनाही द्यूत क्रीडा अवलोकन करण्यासाठी निमंत्रण पाठवण्यात आली. द्यूत क्रीडेसाठी तयार करून घेतलेल्या तोरण स्फटिका महालाच्या मुख्य दालनात द्यूत क्रीडेची सर्व व्यवस्था झाल्यानंतर पांडवांना बोलावणं पाठवण्यात आलं. निरोप मिळताच अधिक उशीर न करता सम्राट युधिष्ठिर आपल्या भावांसह सभागृहात उपस्थित झाला. सर्व सिद्धता होताच महाराज धृतराष्ट्र भीष्म, द्रोण, कृप, बाल्हिकराज सोमदत्त, संजय, अश्वत्थामा, भूरिश्रवा यांच्यासह द्यूतसभेत प्रविष्ट झाला.
सभागृहाच्या मधोमध उच्चासनावर द्युताचा रंगीत पट अंथरला होता. त्याच्या एका बाजूला युधिष्ठिरादिक पांडव स्थानापन्न झाले आणि दुसऱ्या बाजूला शकुनीनं दुर्योधन, दुःशासन, कर्ण यांच्यासह विविंशती, चित्रसेन, राजा सत्यव्रत आणि पुरुमित्र अशा आपल्या खास जुगारी मित्रांना सोबत घेऊन आसन जमवलं. हातातल्या फाशाशी एक वार चाळा करून शकुनीनं ते लीलया जमिनीवर टाकले पाहिजे होते. तसं दान मिळताच तो स्वतःशीच हसला आणि खाली पडलेले फासे उचलून तळहातावर घेत तो युधिष्ठिराला म्हणाला, सम्राट युधिष्ठिर, चल घे हे फासे आणि कर सुरुवात. युधिष्ठिर म्हणाला, मला फशी पाडू नकोस शकुनी. द्यूत क्षत्रियोचित नाही. क्षत्रियांनी जिंकावं ते युद्धभूमीवर, द्युतात नव्हे. शिवाय द्यूत कितीही सरळपणे खेळलं तरी लोकांना त्यात कपट आहे असंच वाटतं. आणि तुला तर मला हरवायची फारच घाई झालेली दिसते. खो खो हसून शकुनीनं ते बोलणं हसण्यावारी उडवून लावलं. तो म्हणाला, बर बर बर, टाक फासे टाक. युधिष्ठिर पुढे म्हणाला, पण हेही खरेच आहे की द्यूत हे सुद्धा एक प्रकारचं युद्धच आहे आणि युद्धाचं आव्हान टाळणं क्षात्र धर्माच्या विरुद्ध आहे. तेव्हा तुझं द्यूताचं हे आव्हान मी स्वीकारतो. पण युद्ध करताना आपण काही नियम पाळतो, तसे इथंही काही नियम आहेत आणि ते पाळले पाहिजेत. हे पहा धर्मराज, शकुनी निक्षून म्हणाला, जेव्हा दोन तुल्यबळ प्रतिस्पर्धी खेळतात तेव्हा त्यांच्यापैकी कोणीतरी एकटाच जिंकणार हे काय सांगायला पाहिजे? <laughs> आपण जिंकावं असं कोणाला वाटत नाही. अरे खेळायला बसायचं ते जिंकायच्या तयारीनच. असं पहा, वक्तृत्वात एखादा माणूस प्रतिस्पर्ध्याला हरवतो तेव्हा तोही काहीतरी कपट करतोच. परंतु ते का कपट मानलं जातं? तो कौशल्याचा भाग आहे. अगदी तसंच आहे हे. कौशल्य म्हणजे कपट अशी तुझी कल्पना असेल तर त्याला त्याला आता काय म्हणायचं? आणि तसंच म्हणशील तर तूही काही कमी द्यूतकुशल नाहीस. द्यूतकुशल धर्मराजाला एकदा तरी हरवावं अशी माझी फार इच्छा आहे. म्हटलं बघूया कोण जिंकत ते. या तुला जर काही कपट वाटत असेल किंवा तुला पराजयाची भीती वाटत असेल तर ठीक आहे, नको खेळूस, उगाच सबबी कशाला. हातातले खुळखुळते फासे खाली टाकत शकुनी म्हणाला. शकुनीचा तो पवित्रा पाहून घाईघाईनं युधिष्ठिर म्हणाला, तसं नको, दूताचं आव्हान मी कधीच नाकारत नाही. खेळूया. तू दुर्योधनाच्या बाजूने खेळणार आहेस की काय? हो, दुर्योधन म्हणाला, माझ्या बाजूनं मामाच फासे टाकतील. ते हारतील ते द्यायची जबाबदारी माझी. एकासाठी दुसरा फासे टाकणार? पण असा तर द्यूताचा नियम नाही, युधिष्ठिर म्हणाला. काय हरकत आहे, शकुनी म्हणाला. तू पुन्हा सबबी शोधतोस धर्मराजा? हरकत नाही, पण ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे, टाक फासे, अगतिकपणे युधिष्ठिर म्हणाला. शकुनीनं चटकन फासे हस्तगत केले आणि दोन्ही हाताच्या ओंजळीत तो फासे खुळखुळवू लागला. द्यूत सुरू झाले. हा सुवर्णहार मी पणाला लावतो. गळ्यातला रत्नखचित सुवर्णहार हातात ठेवत युधिष्ठिर म्हणाला. दासीनं हातात धरलेल्या एका सुवर्ण तबकाकडे अंगुली निर्देश करत दुर्योधन म्हणाला, अत्यंत अमूल्य रत्ने आणि धनसंपत्ती मी पणाला लावतो. द्यूत कुशल युधिष्ठिर, तू जिंकलास तर हे सार तुझच. <laughs> इतका वेळ शकुनीच्या हातात खुळखुळणारे फासे घरंगळे आणि जमिनीवर जाऊन स्थिरावले. हे पहा, मी जिंकलो, विजयानंदानं शकुनी ओरडला. पण तू फासे असे का टाकतोस? काहीतरी संशय घेऊन युधिष्ठिर म्हणाला. ठीक आहे, असू दे, टाक फासे, मी माझी सर्व संपत्ती पणाला लावतो. फासे टाकून दुसऱ्याच क्षणी शकुनी पुन्हा ओरडला, जिंकलो. व्याघ्र चर्मानं आच्छादलेला माझा राजरथ त्याच्या आठही शुभ्र अश्वांसवे मी पणाला लावतो, युधिष्ठिराने ही घोषणा केली.
जितिमेत्यव, मी जिंकलो, मी जिंकलो, मी पुन्हा जिंकलो, अत्यानंदानं शकुनी पुन्हा ओरडला. सर्व दास दासी आणि नृत्यगान कुशल 1000 तरुण कलावंत स्त्री मी पणाला लावतो. जिंकलो, जिंकलो, मी पुन्हा जिंकलो. ज्यांच्या सोबत प्रत्येकी 6 हत्तीणी आहेत असे 1000 सर्व आभूषणांनी युक्त उत्तम असे हत्ती मी, हे पा, मी जिंकलो. प्रत्येकच डाव शकुनीच्या बाजूने पडताना पाहून सभागृहात अस्वस्थतेची लाट पसरली. प्रत्येक फासा त्याच्या आधनेची वाटच पाहत असल्याप्रमाणे त्याला पाहिजे तसा पडत होता. आता दुर्योधनाचे सर्व भाऊ पुढचा प्रत्येक डाव उत्सुकतेने पाहू लागले. उत्तम अश्व जुंपलेले माझे सर्व रथ आणि माझी सर्व अश्वसेना मी पणाला लावतो, युधिष्ठिरानं पुढचा पण घोषित केला. हे पहा, हे पहा, मी ते सुद्धा जिंकलो. <laughs> माझे इतर प्राणी जोडलेले सर्व रथ आणि सहस्त्रावधी सैनिक मी जिती मित्ते, जिती मित्ते. पुढे पुढे बोल युधिष्ठिरा, आणखी काय लावणार? माझ्या दुर्योधनानं आणखी काय जिंकलं विदुर? महाराज धृतराष्ट्र विदुराला विचारत होता. काय जिंकलं म्हणून काय विचारतोस महाराजा? 10वा डाव संपताच उद्विग्न झालेला विदुर आसनावरून उठून उभा राहिला. हे विनाशकारक कपट द्यूत आधी थांबव. विदुर कळवळून धृतराष्ट्राची याचना भाकू लागला. परंतु धृतराष्ट्र पुत्राच्या विजयाचा आनंद साजरा करत होता. शकुनी जसजसा जिंकलो जिंकलो म्हणत होता तस तशा त्याच्या मनाला आनंदाच्या गुदगुल्या होत होत्या. प्रत्येक वेळी आणखी काय जिंकलं माझ्या दुर्योधनानं, आणखी काय जिंकलं असं विचारणारा धृतराष्ट्र विदुराच्या त्या बोलण्यानं दचकला. माझं सांगणं कटू असेल पण ते तुझ्या हिताचं आहे महाराजा. दुर्योधनाला थांबव. तो पांडवांशी भयंकर वैर विकत घेतो आहे. हा शकुनी म्हणजे कुरुकुलाभोवती घोटाळणारा मृत्यू आहे. तो द्यूताचे नव्हे तर साक्षात मृत्यूचे फासे टाकतो आहे महाराजा. त्याच्या हातातले फासे हिसकावून घेऊन त्याला गांधार देशाला परत पाठव, नाहीतर सर्वनाश अटळ आहे, विदुर सांगत होता.
ए दासीपुत्रा, तू गप्प बैस, दुर्योधन विदुरावर किंचाळला. तुझ्या आगंतुक सल्ल्याची इथं काही एक गरज नाही. ते जिंकले असते तर तुला हा पोटशूळ उठलाच नसता. तू म्हणजे आमच्या घरात शिरलेला एक साप आहेस. उपकारकर्त्यावरच उलटणारा कृतघ्न बोका आहेस. आमचं खाऊन आम्हालाच शिव्या घालणारा, आमचं अहित चिंतणारा तुझ्यासारखा कृतघ्न तूच. स्वामीद्रोही वाचाळ दासीपुत्रा, तू आमचा पक्का हितशत्रू आहेस हे मला चांगलं माहीत आहे, पण तुझी पर्वा मी करीत नाही. तुझी ती निरर्थक बडबड थांबव आणि कौरवांचा उत्कर्ष पाहवत नसेल तर जा, कुठेही चालता हो, नाहीतरी तुझ्यासारखे कृतघ्न राज्यातून हाकलून देण्याच्या योग्यतेचेच असतात. एवढं होऊनही द्यूत थांबलं नाही. डावावर डाव पडत राहिले आणि युधिष्ठिर हरतच राहिला. आता आता आणखी काय राहिलं आहे का धर्मराजा? शकुनी युधिष्ठिराला विचारत होता. थट्टा करू नको शकुनी, अजूनही अगणित संपत्तीचा स्वामी धर्मराज सम्राट युधिष्ठिर आहे. मी ती सर्व संपत्ती हे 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 घे तर, जिंकली जिंकली तुझी तीही संपत्ती जिंकली. तोही डाव सहजपणे जिंकून घेऊन शकुनी म्हणाला, अगणित अश्व, गायी, शेळ्या, मेंढ्या यांनी युक्त असलेलं माझं सर्व पशुधन आणि सिंधू नदीपर्यंत पसरलेला माझा देश मी हे हे घे, हे घे, तेही सारं जिंकलं. जितम जितम जितम. माझी इंद्रप्रस्थ नगरी, माझं राजपद आणि माझी राहिलेली सर्व संपत्ती मी जिंकली जिंकली. युधिष्ठिरा, हे बघ, मी तीही जिंकली. खग्ग युद्धात जो अत्यंत कुशल आहे, ज्याचे डोळे निलोत्पलाप्रमाणे सुंदर आहेत, असा हा माझा नीलवर्ण सुंदर बंधू नकुल म्हणजे माझं वैभव आहे.
त्याला मी पणाला लावतो. युधिष्ठिरानं ती घोषणा करताच अवघी सभा हादरली. द्यूताची नशा चढलेल्या युधिष्ठिरानं प्रत्यक्ष भावाला पणाला लावलं होतं. हसत हसत शकुनीने फासे खुळखुळवले आणि तोही डाव त्यानं सहज जिंकून घेतला. पडणारा प्रत्येक फासा शकुनीला पाहिजे तसाच पडत होता. परंतु जुगाराची नशा चढलेला युधिष्ठिर आता थांबणार नव्हता. सहदेवाकडे पाहत तो म्हणाला, सर्व कलांमध्ये प्रवीण असलेला माझा हा भाऊ सहदेव, त्याला पणाला लावणं चुकीचं आहे, पण तरीही मी त्याला पणाला लावतो आहे. चल टाक फासे टाक शकुनी. हे घे. असं म्हणून शकुनीने फासे टाकले आणि तोही डाव तेवढ्याच सहजपणे जिंकून घेतला. युधिष्ठिर क्षणभर थांबला. त्यानं डाव घोषित करावा आणि शकुनीनं जिंकलो म्हणावं असं सारं ठरूनच गेलं होतं. छदमी हसत शकुनी म्हणाला, थांबलास का धर्मराजा? बरोबरच आहे म्हणा. भीम आणि अर्जुन हे तुझे सख्खे भाऊ आहेत, तेव्हा त्यांच्यावर तुझं जरा जास्त प्रेम असणं. पुढील भागात वाचूयात. युधिष्ठिरानं खरंच भीम आणि अर्जुनालाही पणाला लावलं. भीम आणि अर्जुनाला पणाला लावलंच तर मग त्यानंतर त्याने पुढील रत्न म्हणून कोणाला पणाला लावलं असेल? वाचूयात पुढील भागात.